सर्वांपर्यंत माझा आवाज पोहोचत असेल. तर काही महत्त्वाच्या टिप्स, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी लवकर असेल, तुम्ही इयत्ता दहावीला असाल, आठवीला असाल, नववीला असाल, कुठल्याही इयत्तेला असाल, या टिप्स खूप महत्त्वाच्या असतील तुम्हाला इयत्ता दा-, तुमच्या अभ्यासासाठी आणि तुमच्या अभ्यासाच्या नियोजनासाठी. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का एकदा आपण चेक करूया, कारण आवाज तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचणं लय गरजेचं आहे. शेवटी आजच्या चर्चेमध्ये मी, अ, तुमचे जे काही प्रश्न आहेत तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतील परीक्षेच्या अनुषंगाने किंवा अभ्यासाशी रिलेटेड, त्या सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या या, अ, व्हिडिओच्या शेवटी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा सुरू करूयात मित्रांनो. बघा, अभ्यासाच्या काही टिप्स महत्त्वाच्या तुम्हाला सांगतो पहिल्या आणि नंतर चर्चेला सुरुवात करूया. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट टार्गेट सेट करा. आपण काय करतो, टार्गेटच सेट करत नाही. आपण ओघम अभ्यास करत असतो आणि आपलं काय टार्गेट सेट नसतं की मला इयत्ता दहावीला, मला इयत्ता नववीला, अकरावीला, बारावीला मला, अ, नव्वद टक्के पाडायचे आहेत, मला पंच्याण्णव टक्के पाडायचे आहेत, मला पंच्याऐंशी टक्के पाडायचे आहेत. तुमचं टार्गेट डिसाईड करा मित्रांनो. टार्गेट की बाबा मला एवढे पर्सेंटेज पाडायचे आहेत. एकदा तुमचं टार्गेट डिसाईड झालं ना की नंतर तुम्ही त्या टार्गेटच्या दिशेने जाऊ शकाल, त्या टार्गेटच्या अनुषंगाने प्रयत्न करू लाग-, करू शकाल. मित्रांनो, जेवढं मोठं टार्गेट आहे, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा एक स्वराज्याचं टार्गेट ठरवलेलं. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं टार्गेट त्यांचं कुठं दिसतंय बघा, त्यांच्या, अ, राजमुद्रेमध्ये दिसतंय. राजमुद्रा काय? प्रतिपचंद्र लेखेहो वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवसैस्य मुद्रा भद्राय राज्यते. म्हणजे असं राज्य निर्माण करायचं की जे प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जावं आणि ते विश्वाला वंदनीय असो, असं एक मोठं स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न शिवाजी महाराजांनी बघितलेलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी बघितलेलं. तसंच एक मोठं स्वप्न बघा, मला साठ टक्के सत्तर टक्के नाही, मोठं स्वप्न पडा बघा, ऐंशी नव्वद टक्के मला पडले पाहिजेत आणि त्या स्वप्नाच्या अनुषंगाने, त्या टार्गेटच्या अनुषंगाने कामाला लागा मित्रांनो. आणि नक्कीच तुम्ही कामाला लागला तर तुम्हाला चांगले मार्क आरामशीर मिळतील. पहिली गोष्ट, पहिलं टार्गेट, आत्ता ही व्हिडिओ झाल्यानंतर टार्गेट सेट करा, मला दहावीला एवढे पर्सेंटेज पडले पाहिजेत. आणि एकदा ते टार्गेट डिसाईड केलं की ते जे टार्गेट आहे ते एका कागदावरती लिहा. असा एक मोठा कागद घ्या आणि त्या कागदावरती ते टार्गेट लिहा. पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, ऐंशी, पंच्याऐंशी जे काय असेल ते लिहा आणि व-, आणि घरामध्ये तुम्ही जिथं अभ्यास करताय तिथे चिपकून टाका. रोज तुमचं लक्ष त्या टार्गेटकडे असणार आहे. रोज तुमच्या लक्षात येईल वो टार्गेट तुम्हें एहसास दिलाते रहेगा की तुम्हें इतना परसेंटेज लाना है. ओके, टार्गेट डिसाईड करणं तुमच्या लक्षात आलंय की तुम्ही आता टार्गेट डिसाईड कराल. दुसरा मुद्दा, अभ्यासाचं वेळापत्रक बनवा. एकदा टार्गेट डिसाईड झालं की आता अभ्यासाचं वेळापत्रक बनवायला लागायचं आपल्याला. टाइम टेबल बनवा, वेळापत्रक बनवा. सकाळी उठणार किती वाजता, उठल्यानंतर आंघोळ क-, वगैरे नाश्ता बिष्टा सगळं झाल्यानंतर अभ्यासाला किती वाजता लागणार, क्लासचा टायमिंग काय, शाळेचा टायमिंग काय. मित्रांनो, वेळापत्रक बनवत असताना आत्तापासून वेळापत्रक बनवा बरं का, एकदम क्रिटिकल नका बनवू. वेळापत्रक असं बनवा की जे आपल्याला झेपेल. ओके, जे आपल्याला झेपेल असं वेळापत्रक बनवा बघा आणि ते वेळापत्रक फॉलो करा. नाहीतर काय होतं, इथं लिहिलेलं असतं वेळापत्रकामध्ये सकाळी पाच वाजता उठणार, साडेपाच, सहा वाज पावणे सहा वाजेपर्यंत आंघोळ बिंघोळ सगळं होणार, पावणे सहाला अभ्यासाला बसणार असं असतं. पावणे सहाला अभ्यासाला बसणार असं असतं आणि भाऊ उठतो नऊ वाजता, भावा उठतो आठ वाजता, तर ते चालणार नाही. जे काही तुम्ही टाइम टेबल बनवाल, वाटलंच तर पाच वाजता उठणे नका, सहा वाजता उठा.
पण जे काही टाइम टेबल बनवाल ते फॉलो करा मित्रांनो. ओके, आणि टाइम टेबल बनवत असताना तुमच्या शाळेची वेळ काय आहे, तुमच्या क्लासची वेळ काय आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून टाइम टेबल बनवा. त्या टाइम टेबलमध्ये तुम्हाला सेल्फ स्टडीला वेळ मिळाला पाहिजे हे बघा. ओके, त्या टाइम टेबलमध्ये तुम्हाला स्वतःला सेल्फ स्टडीला किती वेळ मिळतो ते बघा, कारण सेल्फ स्टडीला जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर त्या टाइम टेबलचा काहीच उपयोग नाही. ओके, या दोन टिप्स झाल्या. पहिली टिप्स टार्गेट डिसाईड करणं, दुसरी टिप काय होतं अभ्यासाचं वेळापत्रक बनवणं. तिसरी टिप्स सांगण्याच्या अगोदर मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, बेचाळीस मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक लई कमी आहे मित्रांनो, सातच लाईक आहेत, लाईक करून टाका. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि दहावीला असाल तर तुमच्यासाठी बोर्डाच्या परीक्षेसाठी स्पेशल कोर्स तयार केला आहे गणिताचा, तो कोर्स तुम्ही परचेस करू शकता. त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, आपल्या ॲपची link, creative maths Marathi app आहे प्ले स्टोअरला, त्या त्या ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपवरती जाऊन तुम्ही गणिताचा अभ्यास करू शकताय. त्यानंतरची एक महत्त्वाची टिप्स आहे, अभ्यासाच्या जागेवरचं वातावरण प्रसन्न असायला हवंय मित्रांनो. तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यास करता ते वातावरण कसं पाहिजे, प्रसन्न पाहिजे. जिथं अभ्यास करता वह्या पुस्तकं व्यवस्थित लावून ठेवली पाहिजे, कचरा बिचरा नको आजूबाजूला, इकडं कचरा पडलाय तिकडं कागद पडलेत असं अजिबात नाही. वातावरण प्रसन्न, मस्त एकदम सेटअप लावला पाहिजे. वही वह्या वगैरे कशा पण अस्ताव्यस्त टाकलेल्या नसाव्यात. कसं असतं माहितीये का, आपण जिथं अभ्यास करतो कसा तरी वह्या फेकून दिलेल्या असतात, असं नको. वह्या पुस्तकं सगळं व्यवस्थित लावा बाबा. वह्या आहेत, त्याच्यानंतर पुस्तकं आहेत, त्यानंतर ही गाईट आहेत, त्याच्यानंतर पेन आहे, त्याच्यानंतर बाबा शाळेच्या वह्या, क्लासच्या वह्या, गृहपाठाच्या वह्या, रेग्युलर वह्या, सगळ्या नीट सेटअप करा मित्रांनो आणि व्यवस्थित वातावरण ठेवा. वाटलंच तर अभ्यास करण्याच्या अगोदर एखादी अगरबत्ती लावा आणि आजूबाजूचं वातावरण शांत असायला हवं. ही एक टिप्स लक्षात ठेवा. त्यानंतरची महत्त्वाची टिप्स, आपलं आरोग्य चांगलं ठेवायचंय. या वर्षभरामध्ये आपलं आरोग्य चांगलं, बघा तुमचं आरोग्य चांगलं असेल, शरीर तंदुरुस्त असेल ना तर मन तंदुरुस्त असतं मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे गोष्ट सांगतो मी तुम्हाला, रोज थोडीफार एक्सरसाइज करा, काही दहा बारा सूर्यनमस्कार मारा, थोडंसं चाला. बघा एक सांगतो तुम्हाला, तुम्ही थोडंफार चालल्यामुळे रोज सकाळी दहा पंधरा मिनिटं चाललात, त्याचबरोबर नॉर्मल थोडासा व्यायाम केला, एक्सरसाइज केली, नॉर्मल एक्सरसाइज, तुमची ब्रेन पॉवर वाढते मित्रांनो, तुमची अभ्यास करण्याची क्षमता वाढते. कारण आपल्या मेंदूला जास्तीचा ऑक्सिजन मिळतो. मेंदूला जितका जास्त ऑक्सिजन मिळेल तेवढं चांगलं असतं. त्यामुळे व्यायाम जो आहे थोडाफार, त्या व्यायामाचा इम्पॅक्ट लगेच नाही पडणार. आज चालून आलो आजच्या आज लगेच रिझल्ट नाही, तुम्ही आठवडाभर महिनाभर चाला, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि रिसर्च सांगतोय, मी नाही सांगत, रिसर्च सांगतोय की तुम्ही जर थोडाफार व्यायाम केला तर त्याचा फायदा तुमच्या अभ्यासावरती होतो, तुमच्या अभ्यासावरती त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतो. त्या, त्यामुळे आरोग्य चांगलं ठेवा आणि जेवणामध्ये आहार जो आहे ना तो हलका असायला हवा.
कसं होतं, खूप तुम्ही खूप जास्त जेवलात ना, अभ्यास करण्याच्या अगोदर खूप जास्त जेवू नका, पूर्ण पार घशापर्यंत जेवण येईपर्यंत काय काय लोक जातात फुल जात नाही तरी दाबून खातात, तर तसं अजिबात करायचं नाही. हलका आहार घ्यायचा, लवकर पचेल असा जर आपण आहार घेतला, तुम्हाला जे काही लवकर पचतंय ते खा, मस्त हलका आहार घ्या आणि अभ्यासाला बसा. कसं होतं, जास्त जेवल्यामुळे काय होतं, तुमचा जो रक्तप्रवाह आहे तो सगळा रक्तप्रवाह आपला कुठे जातो, पोटाकडे जातो. मग सगळा रक्तप्रवाह पोटाकडे गेल्यानंतर मेंदूकडे रक्तप्रवाह जाणार नाही. अभ्यास करत असताना तुमचा जो रक्तप्रवाह आहे सर्व मेंदूकडे जाणं गरजेचं आहे, पण तुम्ही खूप जास्त जेवल्यामुळे तुमचा सगळा रक्तप्रवाह तुमच्या पोटाकडे जातो आणि मेंदू एकदम सुस्त होतो. बघा, ज्यावेळेस तुम्ही खूप जास्त जेवता त्यावेळेस तुम्हाला सुस्ती येते, त्याच्यामुळे खूप जास्त जेवायचं नाही, एक हलका आहार घेऊन अभ्यासाला बसायचं आहे. त्यानंतर सतत उजळणी, Revision, practice make man perfect. मित्रांनो सतत REVISION करायचे मित्रांनो. आज तुम्ही अभ्यास केला ना, उद्या सकाळी त्याची थोडीशी REVISION केली पाहिजे, आठवड्याभरानंतर परत REVISION, महिनाभरानंतर परत REVISION. तुम्ही सतत रिपीट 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 केला पाहिजे तुमचा अभ्यास. तुम्ही म्हणाल की जाऊ दे चला मी आज अभ्यास करतो, सहा महिन्यानंतर REVISION करतो, अजिबात नाही मित्रांनो. तुम्हाला सतत REVISION केली पाहिजे, रेग्युलर तुम्ही सराव केला पाहिजे तर तुम्हाला फायदा होणार. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो सतत REVISION करा, जो अभ्यास कराल त्याची वारंवार उजळणी करणं खूप गरजेचं आहे. हा झाला मुद्दा. त्याच्यानंतर गट चर्चा करा, ग्रुप डिस्कशन करा, तुमच्या मित्रांसोबत चर्चा करा. हा क्रिकेट मॅचवर चर्चा करतो, रोहित शर्माने किती रन केले, कोहलीने किती रन केले, हा भारत मॅच जिंकला का हरला याच्यावर चर्चा करतो. पण आता चर्चा अभ्यासावरती करा. हा इतिहासाचं बाबा किंवा राज्यशास्त्राचं पहिलं प्रकरण आहे संविधानाची वाटचाल, त्याचा अभ्यास तू कसा केलास, त्याच्यातले मुद्दे तू कसे लक्षात ठेवलेत, त्याच्यातला हा मुद्दा मला खूप चांगला वाटला, तुला ती पूर्णवर्ग समीकरण ही पद्धत येते का, मला शिकवतो का, मला अमुक येतं मी तुला सांगतो. असं चर्चेच्या माध्यमातून आता अभ्यासावरती चर्चा करा. एखादा धडा घ्या, त्या धड्यावरती दोन तीन मित्र एकत्र येऊन चर्चा करा, मला या धड्यातलं हे समजलं, याला हे समजलं, त्याला ते समजलं. चर्चेच्या माध्यमातून खूप सारा अभ्यास होतो. आठवड्यातून दोन तीन वेळा तुम्ही एक काही चांगले चांगले तुमचे जे काही मित्र आहेत ते मित्र एकत्र या आणि त्या एकत्र येऊन तुम्ही अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. ग्रुप स्टडीचा एकत्र येऊन अभ्यास केल्यामुळं खूप चांगला इम्पॅक्ट पडतो, खूप चांगला फायदा होतो. कधी कधी शाळेमधल्या शिक्षकांनी, युट्यूबवरच्या शिक्षकांनी सांगितलेलं लक्षात राहत नाही, पण आपला मित्र जो आहे, स्वामी आहे, गोमे आहे, राम आहे, श्याम आहे, कोणी आहे, त्यांनी सांगितलेलं आपल्या चांगलं लक्षात राहतं. त्यामुळे मित्रांसोबत अभ्यासावरती चर्चा करत राहा. त्यानंतर सगळ्यात मोठी मोठी गोष्ट, टेक्नॉलॉजीचा वापर करा एज्युकेशनमध्ये. काल मी चॅट जीपीटी वरती एक व्हिडिओ बनवली, Live चर्चा केली आपण. चॅट जीपीटीचा वापर करून कुठल्याही प्रश्नाचं उत्तर कसं शोधू शकतो. तंत्रज्ञानाचा वापर करा, यूट्यूबचा वापर करा, यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही काही व्हिडिओ बघा चांगल्या चांगल्या आणि शिकण्याचा प्रयत्न करा. ओके, टेक्नॉलॉजीचा म्हणजे तुमच्या मोबाईलचा जो वापर आहे ना तो शिक्षणासाठीच करा. कधी कधी काय होतं, मोबाईल आपल्याला काय करतो, फेसबुककडे घेऊन जातो, इंस्टाग्रामकडे घेऊन जातो, हा कुठं कुठं घेऊन जातो. तिकडे जायचं नाही, आपलं फक्त लक्ष अभ्यासावर, आपला पक्ष कुठं लक्ष? अभ्यासावर लक्ष. ओके, आणि त्याच्यानंतर नेहमी मोटिवेट राहा, आत्मविश्वास तुमचा चांगला राहायला पाहिजे. कसं होतं माहिती आहे का, आपला आत्मविश्वास मध्येच ढासळतो. एखादा अवघड गणित दिसलं, एखादी अवघड कन्सेप्ट दिसली की आपल्याला टेन्शन येतं की बाबा मला जमेल का, मी काय करू आता, माझा अभ्यास खूप कच्चा आहे, मला हे गणित जमेल का, किती अवघड गणित आहे. नाही, मोटिवेट राहा मित्रांनो, आत्मविश्वास चांगला ठेवा. मला आता नाही समजलं पण मी नंतर यूट्यूबवरती दोन तीन व्हिडिओ बघतो, नंतर माझ्या मित्रांना मित्रांसोबत चर्चा करतो, नक्कीच मला त्याचा फायदा होईल. मित्रांनो जर तुम्ही सतत मोटिवेट राहिलात तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर या काही टिप्स होत्या मित्रांनो अभ्यासाच्या, नक्कीच आवडल्या असतील. आवडल्या असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हा, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता तुमच्या प्रश्नाची मी उत्तर देणार आहे. तुमच्या परीक्षेशी रिलेटेड जर काही प्रश्न असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, त्यावरती मी तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी आता तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, परंतु तत्पूर्वी दोन तीन गोष्ट सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले. आपला एक टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. इन्स्टाला मला फॉलो करा, Creative Math Marathi इन्स्टाला सुद्धा मला तुम्ही फॉलो करा. आणि आपला एक ॲप आहे Creative Math Marathi, त्यावरती आपण एक कोर्स बनवलेला आहे गणिताचा, तुमच्यासाठी स्पेशल एक गणिताचा कोर्स बनवला आहे. तो कोर्स तुम्ही परचेस करा, तुम्हाला या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी त्या कोर्सचा खूप फायदा होईल. त्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या व्हिडिओज तुमच्यासाठी मी क्रिएट केलेले आहे, बनवलेले आहेत. गणित भाग एक आणि दोनच्या बऱ्याचशा व्हिडिओ तिथं तुम्हाला पाहायला मिळतील. चला, तुमच्या प्रश्नांची उत्तरं एकमेकांना या ठिकाणी प्रश्न विचारण्यापेक्षा मला प्रश्न विचारा. जर तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर विचारा, नसतील प्रश्न तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथं थांबूयात. ओके, यस, तर मित्रांनो बघा, हा तर या ठिकाणी अजूनपर्यंत कोणाचे काही प्रश्न, हा विज्ञानच्या इम्पॉर्टन्स क्वेश्चनवरती व्हिडिओ बनवा. यस, मारुतीचा चांगला प्रश्न आहे की विज्ञानावरती चर्चा झाली पाहिजे. ठीक आहे, आपण विज्ञानाच्या काही इम्पॉर्टंट प्रश्नांवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुमच्यासाठी काही टेन्शन लेणे का नाही, आपण ट्राय करू, आपण प्रश्न बनवण्याचा प्रयत्न करूया तुमच्यासाठी. ठीक आहे, यस, नेक्स्ट अजून कोणाला काय प्रश्न आहे का? हा वा, okay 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 okay, yes, चला, यस, कोण आहे? काही नाही, ओके, बर ठीक आहे. बघा या ठिकाणी, हा यस, राईट, चला ठीक आहे. मला असं वाटतं की आपल्या आपल्या चर्चेमध्ये आता आपण नको जास्त चर्चा करायला, आता आताच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. तर बाय मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितले त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. जाता जाता एकदा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, बऱ्याच गोष्टी आहे, आपला ॲप आहे. यस, विज्ञानाच्या विषयावरती चर्चा करा. ओके, ज्ञानेश्वरचा प्रश्न आहे की बाबा विज्ञानाच्या विषयावरती तुम्ही चर्चा करा. ओके, चर्चा करू. अकरावी केमिस्ट्रीच्या नोट्स कशा काढाव्या मित्रांनो, त्यावरती सेपरेट अकरावीची आपण चर्चा करूयात आपण. ठीक आहे, अकरावीवरती आपण स्पेशल चर्चा करूया. ठीक आहे, यस, तर बाय मित्रांनो, जाता आता मी मगाशी म्हटलं व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये मी काही बऱ्याचशा लिंक तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आपल्या ॲपची लिंक आहे, ॲपवर जाऊन तो कोर्स बनवला आहे गणिताचा दहावीचा, तो परचेस करा, खूप इम्पॉर्टंट आहे, खूप चांगला कोर्स आहे. आपल्याला इन्स्टाला फॉलो करा, त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि टेलिग्रामची सुद्धा लिंक आहे, तर त्या सगळ्या गोष्टी बघून घ्या. यस मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.